नाही शेतकरीच्या वेगवेगळ्या त्यामध्ये प्रक्रियाकरणाचे जे कोल्ड स्टोरेज बनवलेले आहे त्याच्यावर मिरची ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर मि मिरची अदरक आमच्याकडे उत्पन्न निघतो परंतु कधी भाव राहतो कधी भाव राहत नाही त्यासाठी आता या कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून ज्या वेळेस भाव नसेल त्यावेळेस आमच्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात येईल आणि भाव असला तर मार्केटमध्ये विकला जाईल म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला चांगला भाव मिळावा न्याय मिळावं हीच त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे सर आपल्या देशामध्ये सर्व धर्मसम भाव ओळखला जातो आणि आपल्या राज्यघटनेमध्ये सुद्धा सर्व धर्माला महत्त्व देतो परंतु दे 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 एक व्यक्ती म्हणून किंवा एक आपण अल्पसंख्याक समाजाची व्यक्ती म्हणून आपल्याला विरोध होतोय का कारण की आपण आता महायुतीच्या सरकारमध्ये नाही आपल्याच महायुतीचे काही पक्ष आहे ते आपल्याला विरोध करत आहे काय सांगतो एक लक्षात घ्या त्यांनी विरोध केला तर आमचे शिवसेनावालेही त्याचा पूर्ण हिशोब घेतील ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सिल्लोडमध्ये काम करतील त्याच पद्धतीने आम्ही ही पुऱ्या मराठवाडाभर महाराष्ट्रभर काम करू चारे चारे